घेऊन स्थानापन्न व्हायचे आहे. त्याचप्रमाणे पाठीमागे उभे असणाऱ्यांनी पुढे येऊन बसा. बरीचशी जागा स्टेजच्या उजव्या बाजूला आहे. त्याचप्रमाणे आपण जिथे बसलेला आहात आपल्या समोर जागा असेल तर कृपया पुढे सरकायचं आहे. मोठ्या प्रमाणावरती गर्दी झालेली आहे, लोक अजून पण येत आहेत, तरी कृपया मध्ये ते गॅप सोडून आपण काही ठिकाणी बसलेले आहात तर कृपया पुढे सरकायचं आहे. त्याचप्रमाणे एलईडी स्क्रीनच्या समोर देखील जागा आहे आणि त्यावरून स्टेज देखील दिसणार आहे आणि स्क्रीन पण दिसणार आहे, त्यामुळे पुढे येऊन बसावे ही नम्र विनंती.
दादा, किती सबस्क्रायबर आहे?
सोळाशे.
नाव काय चॅनलचं?
हा,
नाव काय चॅनलचं? सबस्क्राईब करून टाकतो.
कीर्तनवाले. अरे थांब ना.
कीर्तनवाले एकाच मिलियन होऊन जाईल आज रात्री, काय टेन्शन.
हा, कशावर? त्याच्यावर दाखवणार आहे का? मा का?
चालू करा.
अबे सालो, उल्लू बनाया तो.
पोझिशन.
हो ना, आपल्या कॉपीराइट आलं, लय लय डिलीट करून टाकू. मग ते मोठी लावायची ना स्क्रीन, एवढी एवढी स्क्रीन लावली एवढं मोठं. कोणतं? हे चेक कर बरं, युट्यूबला मार्क दिसतंय बघा. मराठी आज दिसतंय का?
हा हा
थांबा, थांब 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 ना.
बॉडी बिल्डर जिम बिम जाते हो.
अरे भाऊ, ए दादा, काय बरं आता. हा, काय अडचण नाही, काय अडचण. सब अंधेरा अंधेरा कर दिया. हम्म.
राम राम मंडळी, राम राम.
मंडळी राम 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 राम.
ए असा विषय.
काय मग मंडळी, वळिकलं का नाही आमासनी? हा नाही नाही, एकदम अनोळखी नजरेनं बघताय म्हणून विचारलं.
अरे हो हो हो, अरे आत्ता चालू आहे आपण आणि तुझं लगेच सुरू झालं का? ओळखला का नाही, ओळखला का नाही? अरे दमानं घे. तुझी माझी आणि या समध्या शिवप्रेमी रसिकांची ओळख लई जुनी आहे. अशी कशी विसरत्याल ते?
हा बरोबर आहे. तर मंडळी, म्या शिवा
आणि म्या राया
आम्हा दोघांचा बी तुम्हा समध्या शिवप्रेमी रसिकांना यो मानाचा मराठी मुजरा.
तर मंडळी, आज आम्ही दोघं बी तुमच्या मोहरं आलूया ते एका युगपुरुषाचं चरित्र सांगाया. काय म्हणले? कोणाचं? अहो मंडळी, हे चरित्र हा एका कणखर नेतृत्वाचं, एका पराक्रमी पुरुषाचं, एका युगप्रवर्तक राज्यकर्त्याचं, एका असामान्य योद्ध्याचं, एका जाणत्या राजाचं आणि एका मराठी छत्रपतींचं.
अंगाशी बरोबर ओळखला सा, छत्रपती शिवाजी महाराजांचं. ए राया, ए राया, अरे बघितलं का, छत्रपती शिवाजी महाराजांचं नुसतं नाव घेतलं तर मंडळी कशी एकदम सावरून बसल्या तिथे.
होय तर, ही जादू हाय छत्रपती शिवाजी महाराज या नावाची आणि त्यांच्या कर्तृत्वाची. छत्रपती शिवाजी महाराज हे नुसतं नाव नाही गड्या, त्यो या महाराष्ट्राचा कडकडणारा महामंत्र आहे. आता वा मंडळी, करायची का सुरुवात?
तर तर सुरुवात तर करायची. अरे पण अगोदर आपण आपल्या राजाच्या चरिताची महापूजा मांडूया, तर त्याचं अवतरण तरी देऊ दे की समजाच नाही.
अक्षी बरोबर बोलला बघ मर्दा. ओ मंडळी, ओ अहो या इकडे. तुमची कडकडीत थाप डफावर कडकडू दे, मंजिरी आणि टाळ झिंझिनू दे, तुंतुण्याची तार तुंतुनू दे आणि या महाराष्ट्राच्या देवदेवतांना, अठरा पगड जातींना, बारा बलुतेदारांना, सप्त सागरांना आणि सह्याद्रीच्या गडकोटांना आवासनाचं गाणं ऐकू दे.
आणि सर्वात आधी आपल्या समद्यावर सुखाची बरसात करणाऱ्या आणि दुःखाचा नाश करणाऱ्या मंगलमूर्ती गणरायाला सभा मंडपी विराजमान होऊ दे.
वा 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 मंडळी, आक्षेप फार्मात सुरुवात झाली बर का, एकदम बहारदार.
राया, अरे महाराजांचं चरित्र गायचं म्हटल्यावर हे असंच होते. हे बघ, धमन्यांमधलं रक्त उसळतं, वीरश्रीना हाताच्या मुठी आवळल्या जातात आणि श्वासांची बी वादळं होत्या.
आपल्या महाराष्ट्राला पराक्रमाचं वरदानच आहे गाड्या. ह्यो आपला महाराष्ट्र, हित कला, संस्कृती, पराक्रम, शौर्य, साहित्य या समद्यांचा सुकाळ होता. सरस्वती आणि लक्ष्मी दोघी बी महाराष्ट्रावर प्रसन्न होत्या.
अरे देवगिरीच्या अवतीभोवती या महाराष्ट्राचं गोकुळ सुखानं समाधानानं नांदत होत.
शेती भाती उभी होती, घरदार सोन्या नाण्यांनी आणि धान्यानी भरलेली होती. गोठ्यात दुभती जनावर निवांत होती आणि खेडीपाडी विठुरायाचा जयघोष करीत करीत आनंदानं जगत होती. भागवत धर्माची पताका आबाळाला भिडत होती आणि ज्ञानेश्वरांसारखी अवघ्या विश्वाची माऊली भगवंताकडे.